नमस्कार, विलेज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत. ते बघ सफेद खेकडे ते असे सफा करायचे. ते बघ नांगे पहिले त्याचे तोडून घ्यायचे. हे तोडले असे असे तोडून घ्यायचे पहिले आणि असं स्वच्छ करायचा तो डायरेक्ट असं स्वच्छ करायचं. हे फेकून द्यायचं. हे अशी हे काढून टाकायचं. सगळं काढलं हे घाण सगळे फेकून द्यायचे. मस्त स्वच्छ धुवून घ्यायचं. हे नांगेसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे. खेकडे आता चांगले स्वच्छ धुवून आहे. आता आपण ते त्याची भाजी बनवू. खेकड्याची भा भाजी बनवण्यासाठी आता मी मसाला काढलेला आहे. आता तुम्ही बघून घ्या. मी कांदा घेतला आहे, लसूण घेतलेला आहे, मिरे, सूर्य दगडी फूल, सूर्यफूल, काळी इलायची, जिरे, अद्रक, लवंग आणि दालचिनी आणि खोबरे. आता खोबरे आणि कांदा हा भाजून घेतलेला आहे. मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊ. आता आपण मसाला वाटून झालेला आहे आपला. आता आपण भाजीला फोडणी देऊ. आता गॅस चालू करू आणि कढई ठेवू. आता भाजी आता कढई गरम झाल्यावर तेल टाका. आता वाटलेला मसाला हा त्याच्यात टाका. आता शिजू द्या. आता एक चम्मच मिरची घाला, हळद पावडर टाका, साठी मीठ टाका. चांगलं शिजू द्या तेल सुटेपर्यंत. दोन ग्लास पाणी टाका. भाजीला उकळी येऊ द्या. उकळी आल्यावर आपण त्याच्यामध्ये जे आपले खेकडे धुवून झालेले ते आपण त्यात टाकू. आता भाजीला उकळी आलेली आहे. आता खेकडे आहे हे टाकू, हलवून घेऊ. वीस मिनटासाठी वीस पंचवीस मिनटासाठी झाकून ठेवू. उकळी चांगली शिजू देऊ. वीस भाजी शिजून झालेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकू. गरमागरम खेकड्याची भाजी, बाजरीची भाकरी, लिंबू, कांदा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.